अर्थअधिवेशन सुरू होत आहे आणि आपल्यासोबत ज्योती गायकवाड देखील आहेत. ताई, आज अर्थ अधिवेशन आहे आणि संकल्प या ठिकाणी सादर होणार, कसं बघताय, कशा पद्धतीने जे आश्वासनं दिलेली आहेत त्याच्यावरती खरे उतरतील?
असं वाटतंय की उतरायला हवं, पण बघूया आता काय त्यांचं होणार आहे ते. सगळ्यांना तीच इच्छा आहे की त्यांनी द्यावं, सगळ्यांना, शेतकऱ्यांना द्यावं, तरुणांना द्यावं, ज्येष्ठ नागरिकांना द्यावं, महिलांना द्यावं. तर बघूया काय करतील ते.
महिलांचं एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी लाडकी बहीण योजना आहे ते राबवलेली होती आणि याच्यावरती आर्थिक भार आहे तो आपण पाहिला जो या ठिकाणी राज्याच्या तिजोरीवरती पडलेला होता. कसं याला सगळं आहे ते सांभाळून घेतील आणि याच्यावरती कशा प्रकारचे निर्णय होतील?
नाही, त्यांनी 1500चे 2100 सांगितलं होतं, तर 2100 तर अजून काही केलेलं नाही आहेत. आणि ताई, ज्या आदिती ताई आहेत, मग आपल्या मंत्री आहेत, त्यांनी असं सांगितलं की 5 वर्षात करू. हे असं नाही चालत. तुम्ही जेव्हा ह्याच्या आधी करता, इलेक्शनच्या आधी तुम्ही जी योजना सांगता ती तुम्ही योजना राबवायला पाहिजे. त्याला 5 वर्ष घेणं हे योग्य नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही बोललेलो ऑलरेडी आपल्या ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये. तर मला वाटतं की ती चांगली योजना तुम्ही जर सांगितली आहे लोकांना, तुम्ही आधी अग्रिम हप्ते दिले तर तुम्ही आता ती लगेच द्यायला चालू करायला पाहिजे. 2100 रुपये द्यायला पाहिजे.
ग्रामीण ज्या काही योजना आहेत त्यांना देखील पाहता ग्रामविकास असेल किंवा मग ग्रामीण भागामध्ये आहेत त्या डेव्हलपमेंटच्या देखील घोषणा आहेत त्या केलेल्या होत्या. अर्थसंकल्पात ह्या गोष्टीला प्रामुख्याने पाहता काही तरतूद करण्यात येईल, कारण खूप मोठा जो फरक आहे तो ग्रामीण आणि शहरी भागात आपल्याला पाहायला मिळतो.
नाही, करायला हव्या, कारण सगळ्यांनाच समान अधिकार आहे ते संविधानाने दिलेला, तो सगळ्यांना मिळायला हवा. आमचं तेच म्हणणं आहे. त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की त्यांचे कृषीचे कर्ज आहे ते माफ होणार, वीज माफ होणार, या सगळ्या गोष्टी त्यांनी करायला हव्यात, ह्याचीच आमची अपेक्षा आहे. आणि बघूया ते आता काय करतात ह्याच्यामध्ये.
विरोधक म्हणून कशा प्रकारे पाहता या आर्थिक अधिवेशन?
आता त्यांचे जे मंत्री आहेत, आपण त्या दिवशी ऐकलं असेल की निलेश राणेंनी सांगितलं की आपल्याकडे पैसे नाही आहेत. आता ते पुढे काय घ्या, अर्थसंकल्प दिसूनच येईल काम.
रवींद्र धंगेकर आहेत तर ते आता एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये आहे प्रवेश करतात, त्यांनी त्यांच्या अकाउंटला देखील फॉलो केलेलं. कसं बघताय ह्या ठिकाणी ज्या बदलत्या भूमिका आहेत त्या येत्या काही वर्षामध्ये आपल्याला अधिक पाहायला मिळेल?
त्यांचं जर आपण वक्तव्य असलं तर त्यांना तिथून काँग्रेसमध्ये चांगली बागडीक मिळाली, त्यांना तिथून जाताना दुःख होत आहे, पण कामं होत नाहीत आणि त्यासाठी ते जात आहेत, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याकडे जे फक्त तुमचे जे सत्ताधारी पक्ष त्याचीच कामं होतात, विरोधी पक्षाची कामं होत नाहीत, हे चुकीची गोष्ट चालली आहे. कारण इथे सगळ्यांना सेम हे पण निधी पण द्यायला पाहिजे आणि कामं पण व्हायला पाहिजे. ती न झाल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत.
बोलल्याबद्दल. पाहिलं तर या ठिकाणी आर्थिक अधिवेशन आहे आणि याच अधिवेशनाला पाहता विरोधक देखील ह्या संपूर्णपणे गोष्टींकडे लक्ष देत असताना आजचं आर्थिक अधिवेशन यामध्ये अजित पवार नक्की काय मुद्दे मांडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रकाश निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.